समीर ज्ञानप्रसारक विश्वस्त निधी संचालित ज्ञानदीप विद्या मंदिर मुंब्रा आणि ज्ञानदीप कॉन्व्हेंट स्कूल शाळेत दिंडी सोहळ्याच्या रूपानं अवघी पंढरी अवतरली होती. या कार्यक्रमाला संस्थेचे अध्यक्ष श्री सतीश देसाई सर, संस्थेचे सेक्रेटरी समीर देसाई सर, संस्थेच्या उपाध्यक्षा शिवानी देसाई मॅडम, संस्थेच्या खजिनदार प्रवीणा देसाई मॅडम यांच्या हस्ते विठुरायाचं पूजन करून पालखी सोहळ्याचा शुभारंभ करण्यात आला. माध्यमिक विभागाचे मुख्याध्यापक वासुदेव बराटे, प्राथमिक विभागाच्या मुख्याध्यापिका माधवी कदम, शिक्षकवृंद, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी, पालक सदस्य, माजी विद्यार्थी यावेळेला उपस्थित होते. फुलांनी सजवलेल्या माऊलींच्या पालखीची ढोल ताशा लेझिमच्या गजरात मिरवणूक काढण्यात आली. ठिकठिकाणी महिलांनी आणि नागरिकांनी पालखीचं पूजन करून विठुरायाचं दर्शन घेतलं. या दिंडी सोहळ्यात शाळेतील विद्यार्थी वारकरी आणि पारंपरिक वेशभूषेत सहभागी झाले. विद्यार्थ्यांना वृक्षसंवर्धन, पाण्याची बचत आणि स्वच्छतेवर आधारित घोषवाक्यांचे फलक घेऊन जनजागृती केली. शाळेच्या मैदानात आरती करून सर्वांना प्रसादाचं वाटप करण्यात आलं. मुलांना खाऊचं वाटप करून अत्यंत भक्तिमय वातावरणात पालखी सोहळ्याची सांगता करण्यात आली.